श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जर अंगातील फाटके कपडे घालायला लाज वाटत असेल तर डोक्यातील वाईट विचारांची लाज वाटायला नको का? खरं सांगू, मन मोहून टाकणारी सुंदरता निसर्गात प्रत्येक ठिकाणी असते. फक्त आपण त्या सुंदरतेचा योग्य उपभोग घ्यायला चुकतो. स्वतःचा आधार स्वतः असला पाहिजे. कोणासाठी कोण यापेक्षा आपल्यासाठी आपण, हे समजलं की खचून जाणं कधीही नशिबी येत नाही. आनंदी व्हायचं असेल तर स्तुती ऐका आणि मोठं व्हायचं असेल तर निंदा ऐका. माणसाला स्वतःची माणुसकी विसरायला लावणारी गोष्ट म्हणजे पैसा. या जगात पैशाने आपण सगळं विकत घेऊ शकतो, पण मायेची माणसं मिळवणं ते अगदीच कठीण असतं. पैसा येतो आणि जातो, पण आपल्यातली माणुसकी ती मात्र कधीच जाऊ देऊ नका. गुरु तोच श्रेष्ठ ज्याच्या उपदेशाने कोणाचं तरी चरित्र सुधारतं आणि मित्र तोच श्रेष्ठ ज्यांच्या संगतीत आयुष्य रंगतदार आणि आनंदी होतं. श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस श्री स्वामी समर्थ प्रकट दिन. हा फक्त एक दिवस नाही, हा भक्तांच्या जीवनातील आलेला एक प्रकाश किरण आहे. स्वामींनी या भूतलावर अवतार घेतला, भक्तांच्या जीवनातील अंधार दूर केला आणि श्रद्धेची एक अखंड ज्योत प्रज्वलित केली. त्यांच्या येण्याचा इतिहास अज्ञात असला तरी त्यांचे अस्तित्व अनंत आहे. अक्कलकोट हे त्यांचे कार्यक्षेत्र. इथे त्यांनी आपल्या अनंत भक्तांना सुखशांतीचा मार्ग दाखवला. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हे एकच वाक्य ऐकून भक्तांच्या मनातील शंका विरल्या, दुःख दूर झाले आणि विश्वासांनी त्यांचे संपूर्ण जीवनच बदलले. कोणी संकटात असेल, कोणाच्या मनात शंका असेल, कोणाला मार्ग सापडत नसेल, स्वामींनी प्रत्येकाला त्यांच्या कृपेचा वर्षावाने पावन केलं. कोणी वाऱ्याच्या वेगाने पळत आलं, कोणी आसवांच्या धारा लावत नतमस्तक झालं, पण स्वामींनी प्रत्येकाला स्वीकारलं. त्यांची दयाळू नजर आणि त्यांच्या शब्दांची ताकद आजही भक्तांच्या हृदयात जिवंत आहे. आजचा दिवस म्हणजे केवळ उत्सव नाही, ही आपल्या श्रद्धेची परीक्षा आहे. स्वामींनी आपल्याला शिकवलं की नामस्मरण हेच सर्वश्रेष्ठ. पण आपणही आजच्या दिवशी त्यांचे स्मरण करूयात, त्यांचे विचार आचरणात आणूया आणि स्वामींच्या चरणी नतमस्तक होऊया. कालोख काळोख दाटलेला अरण्य, त्या घनदाट वृक्षराजीत एकांतवासात साधना करणारा एक महापुरुष. वर्षानुवर्षे कठोर तपश्चर्या, साधना, ध्यानधारणेचा महान प्रवास. हळूहळू त्या तपस्वीवर मुंग्यांनी वारूळ रचलं. शांतता, निशब्दता, केवळ दिव्य शक्तीची अनुभूती. swami prakat din. आणि एके दिवशी एक साधा लाकूडतोडा जंगलातून जात असतो, आपल्या दैनंदिन कर्मात व्यस्त. अचानक त्याच्या हातातील कुऱ्हाड निसटते आणि त्या तपस्वीच्या वारुळावर आदळते. आणि मग एक अनपेक्षित घटना घडते. त्या वारू वाळू वारुळातून रक्ताची धार वाहू लागते. सोबतच एक दिव्य प्रकाश, तेजस्वी, अद्भुत, भव्य.
त्या तेजोमय प्रकाशातून प्रकट होतो एक महापुरुष, एक ध्यानस्थ तपस्वी, ज्यांच्या चेहऱ्यावर अपरंपार तेज आहे, ते म्हणजे श्री स्वामी समर्थ. लाकूडतोड्या घाबरलेला, हादरलेला. पण स्वामींनी त्याच्याकडे पाहिलं आणि मायेच्या, करुणेच्या नजरेने त्याला अभय दिलं. एक सौम्य स्मितहास्य आणि भक्तिपूर्ण तेजस्वी स्वरात त्यांनी सांगितलं, भिवू नकोस, मी तुझ्या सद्भावनांना प्रतिसाद घ्यायला आलो आहे. तेथूनच स्वामी समर्थांनी आपला प्रवास सुरू केला. गाणगापूर, मंगळवेढा, पंढरपूर, शेगाव आणि अखेरीस अक्कलकोट, जिथे त्यांनी अगणित भक्तांना मार्गदर्शन केलं, लोकांच्या दुःखाचं निवारण केलं आणि त्यांना आत्मबोध दिला. श्री स्वामी समर्थ म्हणजे केवळ संत नव्हे, तर भगवान दत्तात्रेयांचा तिसरा पूर्णावतार होते. भक्तांवर अनंत कृपा करणारे, त्यांच्या अडचणीमधून तारून नेणारे. आजही त्यांचा आवाज भक्तांच्या हृदयात गुणगुणतो, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.